Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माध्यमात कार्यरत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला अधिक माहिती सक्षम होण्याचा मार्ग कृत्रिम बुद्धिमत्तेने एआयनं उपलब्ध करून दिला. आपल्या मातृभाषेतून मिळणाऱ्या ज्ञानाला ज्या मर्यादा होत्या त्या मर्यादा आता एआयच्या माध्यमातून कमी झाल्यात. ज्या भाषेत आपल्याला माहिती हवी आहे त्या भाषेत ती सहजरित्या उपलब्ध होते. त्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्तेपासून दूर राहण्याऐवजी तंत्रज्ञान समजून घेणं आणि आपल्या वापरातून ते अधिक परिपूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, असं प्रतिपादन महासंचालक ब्रिजेश सिंह यांनी केलं. नागपूर प्रेस क्लब आणि माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या संचालक नागपूर कार्यालयाच्या वतीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन जर्नालिझम या विषयावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार, माजी राज्य माहिती आयुक्त राहुल पांडे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमास नागपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रदीप मैत्र, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे नागपूर अमरावती विभागाचे संचालक डॉक्टर गणेश मुळे, माहिती संचालक किशोर गांगुर्डे, दयानंद कांबळे उपस्थित होते. ब्रिजेश सिंह म्हणाले, कोणतंही तंत्रज्ञान आलं की नोकऱ्या कमी होतील अशी भीती व्यक्त होती, पण तसं न करता वास्तविक याचा परिपूर्ण वापर जर आपण प्रत्येकाने केला तर नक्कीच स्वतःला या माध्यमातून सिद्ध करायची संधी या माध्यमातून मिळू शकते. अनेक त्रुट्या दुरुस्ती करून, अनेक परिपूर्ण विषय आपण हाताळून, नैतिक संविधानिक दृष्टीने पडताळून, दक्ष राहून चुका दुरुस्ती करणं याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे, असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला. आज विविध समाज माध्यमांचा लोकांवर प्रचंड प्रभाव आहे, धोके आहेत. चुकीच्या संदेशाला बळी पडला तर फसवणुकीला सुद्धा तोंड द्यावं लागतं. अध्यक्षीय भाषणामध्ये माजी राज्य माहिती आयुक्त राहुल पांडे म्हणाले, भारत विरोधी कृत्य करण्यासाठी एआयचा वापर होणार नाही, यासाठी भारतीय पद्धतीनं माहिती तयार करणं आवश्यक आहे. मराठी भाषेला एआयशी जोडावं लागणार आहे. कार्यशाळेंचे अधिकाधिक आयोजन व्हावं अशी अपेक्षा राहुल पांडे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नागपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रदीप मैत्रे यांनी केलं. संचालन माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक डॉक्टर गणेश मुळे, तर आभार माहिती संचालक दयानंद कांबळे यांनी मानले. ऑनलाईन पद्धतीनं राज्यातील विविध माहिती कार्यालये आणि विविध पत्रकारिता संस्थांनी व्याख्यानाचा लाभ यावेळी घेतला.